मी मी किशोर उमरेडकर, ह्या मंदिरातला सचिवच्या रूपाने मी कार्य कार्यरत आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजाची हा पालखी सोहळा, सप्ताह सोहळा ह्या ठिकाणी आपण गेल्या दीडशे वर्षापासून हा प्राचीनकालीन मंदिर आहे. उदयबाई मंदिर हा नाव एक प्राचीनकालीन मंदिर मंदिर एक च्या नावाने हा प्रसिद्ध आहे. एक उदयबाई नावाची महिला होती, ते मोदीकर परिवारातली होती. त्या परिवारामध्ये कोणी त्याच्या वारसदार नव्हता आणि ते आपला व्यवसाय करायची. त्या व्यवसायामधून जे काही त्याला प्राप्त झालं, आपला पालनपोषण केल्यानंतर त्या पैशाचे त्यांनी एक गाठोडी बांधली आणि त्या गाठोडीतून हा मंदिर त्यांनी उभारलेला होता. अनेक ह्या ठिकाणी ट्रस्टी आले, अध्यक्ष आले, कार्यकर्ते आले, त्यांनी आपली संपूर्ण जबाबदारी घेऊन आपली भूमिका निभावली आणि ह्या मंदिराला कसं समोर समोर वाढवता येईल त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून ह्या उदयबाई मंदिरातून एक नवीन उपक्रम आम्ही पंधरा वर्ष चालू अगोदर चालू केला होता. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळाच्या माध्यमातून इथं पहिल्या दिवशी सव्वा दिवसाचा घट घटस्थापना होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक भव्य शोभायात्रा आम्ही ह्या मंदिरातून काढतो. त्या मध्य नागपूरमध्ये एक ऐतिहासिक शोभायात्रा म्हणून त्याची मान्यता आम्हाला मिळाली. हजारो लोक त्या बघ बघण्याकरता उत्साहित असतात आणि हजारोच्या तादादामध्ये, हजारोच्या संख्येमध्ये गोपालकाला वितरण करतात, वितरण का मंदिराच्या माध्यमातून होते आणि त्याचा लाभ सगळे लोक घेतात. आज एकोणीस तारीख भव्य महाप्रसाद ह्या उदयबाई देवस्थान पंच कमिटीच्या माध्यमातून होत आहे. ह्या कमिटीमध्ये अध्यक्ष जगनजी भगतकर, केशवरावजी उमरेडकर, वामनजी पौनीकर, वामन शामरावजी पौनीकर, राजेंद्रजी राजू ध पौनीकर, राजेंद्र मोदेकर, पुरुषोत्तम भगतकर आणि संपूर्ण महिला मंडळ ह्या ठिकाणी तीन दिवस कार्यरत असून ह्या मंदिराची शोभा वाढवण्याचा ते कार्य करत असतात. ह्या मंदिराची शोभा म्हणजे ह्या महिला ह्या क्षेत्रातल्या संपूर्ण महिला मंडळ हे ते करत असते. तीन दिवस त्यांच्या खूप मोठा योगदान राहते आणि ह्या उत्साहामध्ये महिला असो, विद्यार्थी असो, बुजुर्ग असो, सगळ्या उत्साहाने कामं करतात आणि मंदिराची गरिमा टिकवून ठेवतात. गेल्या तीस वर्ष अगोदर माजी आमदार आणि पूर्व मिनिस्टर, वस्त्रोद्योग मिनिस्टर अनिस अहमद यांच्या माध्यमातून इथं ह्या मंदिरामध्ये स्लॅ स्लॅब टाकलेली होती. त्याच्यानंतर कोणताही काम इथं झालेलं नाही. परंतु आदरणीय प्रवीणजी दटके यांना आम्ही विनंती केली आणि ह्या संपूर्ण महिला मंडळ त्यांच्याकडे एक निवेदन घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की येणाऱ्या दिवसामध्ये हा जीर्ण झालेला हा मंदिर आहे, इथं मोठ्या प्रमाणात बरसात बरसातीमध्ये पाणी सिपेज होते, लोकांना त्रास होते आणि जे भजन होते, कीर्तन होते, त्या कीर्तनामध्ये सुद्धा त्याला त्रास होते. हे त्रास होऊ नये म्हणून प्रवीणजींनी ह्या मंदिरासाठी मंजुरीसाठी एकावन्न लाख रुपये ते त्यांना निवेदन महाराष्ट्र शासनाला केलेलं आहे आणि त्यांचा प्रयत्न आहे की आचारसंहिता लागा लाग लागण्याच्या अगोदर ह्या मंदिराच्या भूमिपूजन झालं पाहिजे अशी त्यांची मानसिकता आणि इच्छा आहे.
उदाबाई देवस्थान नाम का यह पुरातन देवस्थान है. मैंने इसको जर्जर अवस्था में देखा है और आज इसके नए वास्तु को भी मैंने देखा है. इस वास्तु को भी अब तीस वर्ष हो गए हैं. हम प्रवीण जी का अभिनंदन करते हैं कि उन्होंने इस वास्तु के पुनर्निर्माण हेतु पचास लाख रुपए की राशि शासन के माध्यम से उपलब्ध करा करके दी. यहाँ धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक सभी आयोजनों को किया जाता है. विशेष रूप से किशोर के नेतृत्व में नशा मुक्ति का बहुत बड़ा कार्यक्रम इस बस्ती में चलाया गया, जिसमें बहुत सारे परिवारों को बचाने का काम हुआ. इसी प्रकार से संपूर्ण कार्तिक के मास में पूजा पाठ, अभंग, कीर्तन सब कुछ इस मंदिर में होता है. आज उसकी सांगता के रूप में महाप्रसाद का आयोजन होता है. मैं प्रतिवर्ष महाप्रसाद में आता हूँ. ईश्वर इस ट्रस्ट के समस्त ट्रस्टियों को दीर्घायु दे, उत्तम स्वास्थ्य दे, यह ईश्वर के चरणों में प्रार्थना करता हूँ.
नाव पुरुष दुर्गा पुरुषोत्तम भगतकर. मी टिमकी भानखेड्याला राहते. आमच्या मंदिरामध्ये कार्तिक महिन्याचा कार्यक्रम होतो ज्ञानेश्वर पुण्यतिथीनिमित्त. ते तीन दिवसाचा सप्ताह असतो. पहिल्या दिवशी हे पहिल्या दिवशी भजन, दुसऱ्या दिवशी हे गोपालकाला आणि पालखी निघते आणि तिसऱ्या दिवशी चार ते पाच हजार लोकांचा महाप्रसाद असतो.
भव्य महाप्रसाद. माझं नाव छाया खापेकर. उदयबाई मंदिर देवस्थान, पंचकमिटी देवस्थान. आम्ही हे दिवाळीनंतर जो अमावस्या येते तर आम्ही या कार्यक्रम अठरा ते वीस वर्षापासनं आम्ही हे तीन दिवसात सप्ताहाचा कार्यक्रम राबवतो. आणि याच्यात
तुमच्या मंदिरमध्ये का तीन दिवसाचा काय काय कार्यक्रम आहे ते सांगा.
पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी जे भजन मंडळ आणि भजन होते, दुसऱ्या दिवशी सुद्धा भजन होते आणि दुसऱ्या दिवशी गोपालकाला पालखी निघते. पालखी गोळीबार चौक, टिमकी, पाचपावली, खाटीकपुरा होऊन मंदिरात परत येते आणि नंतर गोपालकाला होऊन समाप्ती समाप्ती होते.
कुठून कुठून लोक, पाचपावली किती लोक येतात?
हे पहा, टिमकी, टिमकी, पाचपावली, गोळीबार चौक, टिमकी तीनखंबा, खाटीकपुरा हे सगळं होऊन मंदिरात.
तुमचं नाव नाव सांगून द्या.
छाया खापेकर.